श्रावण विनोद जोक्स. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, कोंबडी मच्छी बंद झाली, आता फक्त साबुदाण्याचे वडे. एक शंका होती, विचारू का? वाघबकरी चहा श्रावणात चालतो का? सहज आपली एक शंका. श्रावण लागल्यापासून गल्लीतील कोंबड्या पुढ्यात येतायत आणि ई ऊ ई ऊ करून जातात. श्रावण महिना स्पेशल. कोंबडा म्हणाला कोंबडीला, जिस दिन का था इंतजार वो दिन आ आया है. कोंबडा म्हणाला कोंबडीला, जिस दिन का था इंतजार वो दिन आया है, मोहब्बत बरसा देना तू श्रावण आया है. आठवड्यातून दोनदा मटन, चिकन, एग, फिश खाणाऱ्या आणि श्रावणात बंद केल्याने पुनर्निश्चय होईल व स्वर्गात जागा मिळेल अशी भाबडी आशा लावून बसलेल्या सर्व भाविकांना श्रावणाच्या हार्दिक शुभेच्छा. ॲडमिन चपातीचा एक तुकडा स्वतः खात होता, दुसरा कोंबडीला भरवत होता. समोरून जाणारा, हे काय करतोयस भाऊ? ॲडमिन, चिकन बरोबर चपाती खातोय. समोरचा बेशुद्ध पडला. आली साव श्रावणात लहर, ॲडमिनने केला कहर. श्रावण महिन्यात असा उपवास करून दाखवा की सोमवार मोबाईल बंद, मंगळवार फेसबुक, बुधवार लाईट बंद, गुरुवार इंटरनेट बंद, शुक्रवार कार मोटर साय मोटरसायकल बंद आणि शनिवार व्हॉट्सअप बंद, रविवार टी व्ही बंद असे उपवास कराल तर साक्षात देव पृथ्वीवर येऊन म्हणेल, बस वेड्या, रडवशील काय? मी काय म्हणतो, श्रावण पाळणाऱ्यांनी पुढचा महिनाभर फक्त बोरवेलचं पाणी प्यावं, कारण विहीर, तलाव, धरण आणि नदीच्या पाण्यात मासे खेकडे असतात, त्यामुळे श्रावण पाळला गेला असं म्हणता येणार नाही, बरोबर ना? छोड़ देते हैं भोजन जिसमें एक बाल है, फिर क्यों खाते हो अंडा जिसमें एक माँ का लाल है. आधी आई बोलायची श्रावण पा श्रावण बाळ, आता बोलते बाळा श्रावण तरी पाळ.